नाही बाई, मला लाज वाटते. अहो घ्या हो, कशाची लाज? बरं घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या ह्यांची रस्त्यातच पॅन्ट फाटली.
दुर्वाताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
चालू कर. केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या पदरात पडलं काळं मेंद्र.
अर्चनाताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
लग्नाच्या आधी म्हणत घेईल गाडी, लग्नाच्या आधी म्हणत होते घेईल गाडी, आता म्हणतात नको तू झाली जाडी.
पूर्वाताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. घ्या ना बाई घ्या. घेते घेते. गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती मी राहिले खालती.
स्वराताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
ठीक आहे घेते. गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, आमच्या रावांचा मुस्कट त्याला मी कशाला लाजू.
श्रावणीताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. घ्या ना घ्या. घेते घेते. मटणाच्या भाजीत खोबरे टाकले किसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकले किसून, राव गेले रुसून, मी खाल्ले चाटून पुसून.
मृणालताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज वाटते? घ्या. बर. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या रावांना बोचक्यात बांधा.
प्रणालीताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, ऐकाव मंडळी, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घासभर होते मर तुकड्या थोबाड कर इकडे.
वैष्णवी ताई, तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
मटणाचा रसा खातानी लाज वाटते का?
बर घेते. आमचे हे खात होते बाकर पिडलं, आमचे हे खात होते बाकर पिडलं, मला मारायला उठलं त्यांचं धोतर फिटलं.
स्वराताई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
नाही बाई, मला लाज वाटते.
घ्या, कशाची लाज?
बरं घेते. सायकल गेली वाकडी तिकडी तिच्या तुटल्या तारा, सायकल गेली वाकडी तिकडी तिच्या तुटल्या तारा, मी बसले खुर्चीत हे घालतात मला वारा.
गंगू, अगं गंगू, ऐकतेस का? उखाणा घे.
नाही बाई, मला लाज वाटते.
तंबाखू खाताना लाज वाटते का?
घेते घेते. काय घेऊ आता? केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या पदरात पडलं काळं मेंद्र.
असू द्या.
पाटलीन बाई, आता तुम्ही एक उखाणा घ्या.
घेते घेते. लाल लाल टोमॅटो हिरवी हिरवी मिरची, लाल लाल टोमॅटो हिरवी हिरवी मिरची, तो माझा परशा मी त्याची आरची. आमचा उखाण्याचा कार्यक्रम संपला. धन्यवाद.